आल्यास त्यांचं स्वागत असल्याचं वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी केलंय.
दादा, जर वेळ पडली आणि उद्धव ठाकरे सोबत आले तर भाजप सोबत घेतील का? महा महायुती त्यांना सोबत घेईल?
तुमच्याशी बोलताना समोर स्क्रीनवर महायुती दोनशे बावीस दाखवत असताना आणि महाविकास आघाडी छप्पन्न दाखवत असताना इतर दहामधले किमान सात महायुतीबरोबर येणार आहेत, म्हणजे दोनशे एकोणतीस झाले असताना उद्धवजी येणं हा महायुतीच्या बाजूने होण्याचा होणाऱ्या प्रयत्नाचा भाग असूच शकत नाही, कारण कमीच पडत नाही आहे. पण उद्धवजींच्या बाजूने जर पहल झाली, पुढाकार झाला किंवा मला आता बस झालं हे सगळं जाणवलं की हे माझं नॅचरल जग नाही आहे, त्याचा निर्णय आमचं शीर्ष नेतृत्व करेल.
म्हणजे जर ते आले पुढे तर भाजप देखील त्यांचा हा म्हणजे
ते ते जर पुढे आले त्याचा निर्णय आमचे केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड करेल.
पण स्वागत असेल त्यांना तुमच्या अर्थाने, म्हणजे अर्थात ज्या पद्धतीने तुम्ही बोलताय थोडंसं पॉझिटिव्ह दिसताय तुम्ही.
हे असं आहे की नाही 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 हे बघा, यु एकोणीसला लोकांनी कौल दिलेला असतानाही त्यांनी वेगळी वाट पकडली, याचं अनेकांना दुःख झालं असेल, मलाही दुःख झालं. त्यामुळे त्यांनी जर पुन्हा एकदा ह्या वातावरणात ठरलं, शेवटी महाराष्ट्राचं भलं हे बी जे पी शिवसेना, ही अख्खी शिवसेना बी जे पी असंच भलं चौदा ते एकोणीस झालं होतं, ते एकोणीसला कंटिन्यू झालं असतं तर आज हे निकालही पाहायची आवश्यकता नव्हती, म्हणजे उभे पण केले नसते पवार साहेबांनी आणि काँग्रेसने, पण त्यांनी वेगळी.
मला असं वाटतंय की चंद्रकांत पाटील असं म्हणतायत चंद्रकांत पाटील असं म्हणतायत की जर उद्धव ठाकरे आले तर त्यांचं स्वागत आहे आणि मग त्या स्थितीमध्ये उद्धव ठाकरे आले तर केशवरावांच्या उजव्या बाजूला बसलेले दोघं जण जण ते गेले तरी चालतील.
तर चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य आलंय, कमेंट घेऊया.
मग त्यांच्या त्यांच्या एकशे एकशे एकतीस अधिक अठरा या दोघांची मग गरज नाही असं त्याच्यातनं त्यांना
एकशे एकतीस अधिक अठरा. उपाध्यजी, हे इक्वेशन पण आहे का डोक्यात भाजपच्या?
मला असं वाटतं चंद्रकांत दादा पाटलांचा बाईट आपण पूर्ण ऐकला आहे. चंद्रकांत दादा पाटलांनी असं सांगितलं की आता जे चित्र आहे त्याच्यामध्ये अशा प्रकारे कुठल्याही बाहेरच्या याची आता आवश्यकता नाही, पण जर कोणी समोरनं आलं तर त्याचा निर्णय केंद्रीय नेतृत्व करतील. त्यामुळे त्यांनी स्वागतही केलं नाही, त्यांनी फक्त जो प्रश्न पत्रकारांनी विचारला त्या पत्रकाराच्या प्रश्नाचं उत्तर दिलं.
पण ते पॉझिटिव्ह वाटले पण.
त्यामुळे नाही नाही प्रश्न पॉझिटिव्ह निगेटिव्ह नाहीच आहे. आता प्रश्न विचारला तुम्ही येणार का, आता समोर कोणी आम्हाला पाठिंबा असेल तर आम्ही काय म्हणायचं, नाही नाही नको नको जा जा, जसं आता असं होत नाही.
आम्हाला शीतल म्हात्रेंचा विचार करून आम्हाला नाही घ्यायचा पाठिंबा असं तुम्ही म्हणू शकता.
ते केंद्रीय नेतृत्व हो किंवा नाही याचा निर्णय केंद्रीय नेतृत्व करेल, इतकं स्पष्ट केलं.
ठीक आहे, त्या दोघांच्याही प्रतिक्रिया घेऊया. मिटकरीची थोडीशी धाकधूक वाढली, टेन्शन वाढले का?
नाही नाही, आम्ही निश्चिंत आहोत. त्यांनी ते आम्हाला सोडूच शकत नाहीत आणि त्यांनी आम्हाला सोडलं तर आम्ही त्यांना सोडणार नाही.
शीतलताई,
नाही, एक लक्षात घ्या, महायुती अतिशय घट्ट आहे आणि एकत्रित काम केलेलं आहे, एकत्रित निवडणुकीला सामोरं गेलेलं आहे आणि एकत्रित यश मिळवलेलं आहे. त्याच्यामुळे आता मला तर प्रश्न असा पडला की महाविकास आघाडी आता अस्तित्वात राहणार आहे का? हे जे अ, फक्त खुर्चीसाठी एकत्र आलेली लोक आहेत ही अस्तित्वात राहणार आहे का? हा प्रथम मुद्दा आहे आणि ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे असं मला वाटतंय.
ठीक आहे, आपण तपासेजींकडनं याच्याबद्दल घेऊया दोन्ही मुद्दे. एकतर तिकडे उद्धव ठाकरेंना त्यांनी एक प्रकारे ऑफर नाही म्हणणार मी, पण पॉझिटिव्हनेस दाखवला आणि इकडे आता या म्हणतात की महाविकास आघाडीचं अस्तित्व.
नाही, आता काय पॉलिटिकल समीकरणं बदलत असतात. ज्या उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये षडयंत्र रचला, त्यांचा पक्ष फोडला, आमचा पक्ष फोडला, आता भारतीय जनता पार्टीकडनं त्यांना एक ऑलिव्ह ब्रांच देण्याचा एक प्रयत्न आहे. ठीक आहे, तो काय लॉंग टर्म लॉंग टर्म काय राजकारणाचा भाग असू शकेल त्यांचा.
ठीक आहे,
आता मला माहित नाही चंद्रकांत दादांच्या डोक्यावर नेम मनामध्ये नेमकं काय आहे, परंतु मला असं वाटत नाही की असं काय होईल.
ठीक आहे,
महाविकास आघाडी जशी आहे तशीच राहील येणाऱ्या, आणि ही काय राजकारणाचा शेवट नाही, दोन चार महिन्यांनी परत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेतच.
ठीक आहे, ठीक, बर, ठीक आहे. आपण आणखी कमेंट घेऊया, पण मोठे अपडेट येत आहेत. शिवसेनेचे विलास तरे बत्तीस हजार मतांनी बोईसरमध्ये आघाडीवर, तर निफाडमध्ये राष्ट्रवादीचे दिलीप बनकर तेहतीस हजार पाचशे मतांनी आघाडीवर.
तर तर नाशिक पश्चिम भाजपच्या सीमा हिरे आघाडीवर आहेत. इथे जागा देण्यावरून, उमेदवारी देण्यावरून बराचसा वाद झालेला होता, भाजपनंच विरोध केलेला होता. आर्वीमध्ये भाजपचे सुमित वानखेडे आघाडीवर आहेत, तर धर्मराव बाबा अत्राम सहा हजार मतांनी आघाडीवर आहेत. त्यांच्या विरोधात त्यांची कन्या भाग्यश्री अत्राम निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भाजपचे समीर मेघे आघाडीवर असल्याचं आपल्याला दिसतंय.
वोट जिहाद के लिए राहुल गांधी, उद्धव ठाकरे ने जो मालेगांव में पैसा भेजा था, अभी तक ई डी ने तीन सौ तिरसठ करोड़ रुपया रिकवर किया है। यह जो पराभव है वो उद्धव ठाकरे और संजय राउत के जो कोविड में किए घोटाले का और उनके घमंड का पराभव है। आज महायुति की सरकार ने जो गए सवा दो साल में जो विकास के काम किए, नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में मोदी जी ने कहा हम एक है तो सेफ है, योगी जी ने कहा।